विद्यार्थ्यांची आर्थिक लूट करणाऱ्या क्लासवर कारवाई करावी, रिपाईची मागणी. श्रीरामपूर नववी ते बारावी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची आर्थिक लूट करणाऱ्या क्लास आणि चालक शिक्षकांवर कडक कारवाई करावी, अन्यथा रिपाईच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांनी निवेदनाद्वारे दिला. तसेच निवेदन प्रांत कार्यालयातील नायब तहसीलदार वनिता कल्हापुरे यांना रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांच्या अध्यक्षतेखाली तसेच जिल्हा संघटक राजू नाना गायकवाड, महिला आघाडीच्या रमादेवी धीवर, शहर अध्यक्ष विजय पवार, राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हा अध्यक्ष तेजस गायकवाड यांच्या हस्ते इतर देण्यात आले. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की अहिल्यानगर जिल्ह्यात तसेच श्रीरामपूर शहरात गेली अनेक वर्षापासून नववी ते बारावी पर्यंत विविध विषय तसेच सीईटी, जीई शिकवण्याचे खाजगी क्लास धर्मदाय आयुक्तांकडे नोंदणी करून त्या नोंदणीच्या आधारे बऱ्याच शिक्षकांनी आपले का क्लास श्रीरामपूर तालुका आणि शहरामध्ये थाटलेले आहेत. त्याच आधारे विद्यार्थ्यांची ओके आर्थिक लूट चालू आहे. नववीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकडून तीन विषय इंग्लिश, मॅथ, सायन्स या विषयाचे सोळा हजार रुपये घेतले जातात. तसेच दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकडून तीन विषयाचे तीस हजार रुपये घेतले जातात. अकरावी बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकडून एका विषयाचे वीस हजार रुपये तर चार विषय शिकवले जातात. बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री, सायन्स या चार विषयाचे ऐंशी हजार रुपये घेतले जातात. एका तासाला दोनशे ते अडीचशे विद्यार्थी एका क्लासमध्ये क्लासला येतात. सहा ते अकरा वाजेपर्यंत चार बॅच होतात, म्हणजे आठशे ते नऊशे विद्यार्थी क्लासमध्ये रोज शिकतात. तसेच सी जी ई ची फी अडीच लाख रुपये आहे. श्रीरामपूर शहरात क्लासची संख्या जवळपास पंचवीस ते तीस संख्या आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांकडून घेणाऱ्या पैशांची बेरीज केली तर करोडो रुपयांच्या घरात जाते. म्हणून अशा मनमानी पद्धतीनं विद्यार्थ्यांकडून लाखो रुपयांची आर्थिक लूट केली जात आहे हे लक्षात येईल. तसेच एवढी मोठी आर्थिक उलाढाल असताना सरकारला जीएसटी भरतात का याचा देखील सखोल तपास केला पाहिजे. तसे पाहायला गेलं तर खाजगी क्लास चालवायला सरकारी मान्यता नसताना तरी देखील अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांची आर्थिक लूट करून देखील शासन तसेच लोकप्रतिनिधी या खाजगी क्लास चालकांना चकार शब्द सुद्धा विचारत नाहीत. म्हणून विद्यार्थ्यांची आर्थिक लूट करणाऱ्या क्लास चालकांचे दप्तर तपासून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येऊन विद्यार्थ्यांना परवडेल अशी वाजवी फी घेऊन त्याचा फलक क्लास बाहेर मोठ्या अक्षरात लावण्यात यावा. तसेच मुलांना शिकवणारे शिक्षक प्रशिक्षित आहेत का त्याची देखील चौकशी झाली पाहिजे, अन्यथा रिपाईच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांनी दिला. यावेळी मनोज काळे, कारभारी त्रिभुवन, संजय बोरगे, उज्ज्वला येवलेकर, बाबासाहेब पवार, विलास जाधव, संघराज त्रिभुवन आदी जण उपस्थित होते.